स्वाभिमानी मराठा कुणबी आरक्षण घेणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये लढवय्येपणाचा वारसा आणि इतिहास असलेल्या मराठा समाजाचे खच्चीकरण होणार नाही याची काळजी घ्यावी. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी आणि Galli te Delhi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वाभिमानी मराठा कुणबी समाजामध्ये समाविष्ट होऊन आरक्षण घेणार नाही, याशिवाय तसे केल्याने इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसी समाजावर अतिक्रमण होणार आहे, असे म्हणत केंद्रीय मंत्री narayan rane यांनी सरकारच्या आदेशाला विरोध केला. मराठा आरक्षणासंदर्भात शिंदे फडणवीस सरकारने काढलेल्या अध्यादेशाला केंद्रीय मंत्री narayan rane यांनी कायमच विरोध केला आणि आज घेणार असलेली पत्रकार परिषद मात्र त्यांनी रद्द केली. स्वतः narayan rane यांनी ट्विट करून अशी माहिती दिली. आरक्षण हा नाजूक प्रश्न आहे, त्याचा सरकारने सखोल विचार करावा. कोणत्याही पदापेक्षा जात, धर्म आणि देश महत्त्वाचा आहे एवढंच मला सांगावंसं वाटतंय, असा इशारा narayan rane यांनी काल ट्विटमध्ये दिलाय. शिंदे फडणवीस सरकारला विरोध करणारी पत्रकार परिषद घेत नसल्याचे त्यांनी लिहिले. मराठा आरक्षण या विषयावर त्यांनी आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. या विषयावर मला महाराष्ट्र शासनाला विनंती करायची आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची संख्या बत्तीस टक्के म्हणजे चार कोटी एवढी आहे. कोणत्याही पदापेक्षा जात, धर्म आणि देश महत्त्वाचा आहे एवढंच मला सांगावंसं वाटतं, असं सूचक विधानही narayan rane यांनी केलंय. मात्र ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी राणे यांच्यावर टीका केली आहे. narayan rane आणि छगन भुजबळ हे दोन्ही नेते सरकारमध्ये राहून सरकारच्या निर्णयाला विरोध करतायत. हे फक्त मतांसाठी विरोध करत आहेत. narayan rane आणि छगन भुजबळ या दोघांनीही सत्तेतून बाहेर येऊन भूमिका मांडली पाहिजे, अशी प्रतिक्रिया आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केली. शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी देखील narayan rane यांच्या भूमिकेवर प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यामुळे त्यांच्या राजकारणासाठी त्यांनी ती वेगळी भूमिका घेतली आहे. मात्र कुणबी नोंदी या इतरत्र सर्वांना आवश्यक होत्या. या आंदोलनात सर्व लोक उपस्थित होते. त्या नेत्यांना बाजूला काढून हे आंदोलन झाले, न्याय मिळाला, त्यामुळे त्यांचे पचनही पडलं नाही, असा चिमटा संजय शिरसाट यांनी काढला.